मेळावा घेऊया, ते सुद्धा आता बावीस तारखेला होणार आहे. आपल्या गावात निधी काय मला वाटत नाही कमी नाहीये, साहेबांनी सांगितल्यासारखंच भरभरून निधी इथे आलेली आहे. पण आता मला असं वाटतं की तरुणांना पाहिल्यानंतर आपल्या मतदारसंघात आपण तरुण म्हणून आपल्या तरुणांसाठी काय करू शकतो याचा विचार आम्ही सुरुवात केली, तो म्हणजे युवा उमेद पेजवरनं. सर्व मंचावर आदरणीय व्यासपीठ, आपल्या इकडे सगळेच कामठ्यात जमलेले लोकांना मी असं सांगायला आनंद होईल मला, इकडे तरुण जे काय आले, आज तुम्हाला वाटेल की इकडे दोन तास आम्ही प्रशिक्षण ऐकलं, पण पुढच्या वर्षी जेव्हा तुमच्या हातात नोकरी असेल, तुमच्या बँकेच्या खात्यात पगारी असतील, तुमचं घर सुखी असेल, त्या दिवशी तुम्हाला कदाचित आजचा दिवस तो आठवणार की मी प्रशिक्षणात आलेलो, प्रशिक्षणानंतर रोजगार मेळाव्यात गेलेलो, माझ्या हाती रोजगार लागलं आणि माझं आयुष्य आज हे झालेलं आहे. कदाचित तुम्हाला आजच्या दिवसाची महत्व कळणार आज नाही. तुमचे खाते जेव्हा भरलेले असतील तेव्हा तुम्हाला वाटणार की त्या दिवशी मी तिकडे होतो त्यामुळे आज मी इथपर्यंत पोहोचलेलो आहे. मला सांगा, इकडे तरुण भरपूर आहेत, किती तरुण सकाळी उठल्या उठल्या वर्तमानपत्र वाचतात? हात वर करा. न्यूजपेपर. किती तरुण वर्तमानपत्र वाचतात? हात वर करा. किती तरुण डोळे सुद्धा उघडलेले नसते पण पहिले मोबाईल हातात घेतात? हात वर करा. अरे मोबाईल घेता की नाही हातात? उठल्या उठल्या पहिले मोबाईल असतं, वेळ सुद्धा बघायला आपण मोबाईलवर डबल टॅप करतो, अरे साडेसात वाजले उठायला पाहिजे. त्यामुळे आम्ही हा उपक्रम सोशल मीडियाच्या माध्यमातून युवा उमेद पेज आपला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर सुरू करायचा विचार केलेला आहे. युवक आजकाल इतक्या सोशल मीडियावर अवेलेबल आहे, त्यांनाच माहित नाही की सोशल मीडिया ही इतकी मोठी ताकद झालेली आहे, आपल्यापर्यंत, आपल्या मतदारसंघापर्यंत, तरुणांपर्यंत, ज्येष्ठांपर्यंत पोहोचून पोहोचण्याचा हा एक मोठा साधन झालेला आहे. युवा उमेद म्हणून आम्ही एक प्लॅटफॉर्म सुरू केला, त्यात आम्ही माहिती देतो, मार्गदर्शन करतो आणि प्रशिक्षण सुद्धा देतो. वर्षभरात आम्ही वेगळे वेगळे कार्यक्रम घेणार आहे. कोणाला पोलीस भरतीमध्ये जायचं तर पोलीस भरतीमध्ये फिजिकल एक्झाम कशी देतात, रिटन एक्झाम कशी असते, त्याचं प्रशिक्षण कसं असतं, ह्या सगळ्या गोष्टीची माहिती म्हणा. कोणाला स्पर्धा परीक्षा करायची असेल, स्पर्धा परीक्षेत भाग घ्यायचा असेल तर त्याच्यासाठी ट्रेनिंग कशी आहे, या सगळी माहिती त्या पेजवर जाणार. आपल्यासारखा रोजगार मेळावा आहे किंवा कोणी चांगला वक्ता आला आणि आपल्याला प्रशिक्षण द्यायचं, आपल्या मतदारसंघात म्हणा, नांदेड जिल्ह्यात म्हणा, कुठे कुठे रोजगार ह्या सगळ्या गोष्टीची माहिती त्या पेजवर आम्ही देतच राहू सतत. त्यामुळे हा पेज आम्ही उप-, उपक्रम सुरू केला. आपला सर्वात पहिला जो कार्यक्रम झालेला तो आर्मीमध्ये भरती कसं करायचं, परीक्षा काय असते, किती वय असतं, ह्या सगळ्या गोष्टीचं प्रशिक्षण आम्ही अर्धापूर शहरात घेतलेलं. तिकडे पण आपल्या कॉलेजचे भरपूर पोरं आलेले आहेत, त्यांना माहिती होतं की आम्ही सुद्धा असं आर्मीमध्ये भरती करू. तिकडे खूप मुलांना प्रेरणा सुद्धा भेटली की आज मी आर्मीमध्ये भरती करण्यासाठी माझं वय एवढं आहे, मी करू शकतो. मग एक्स आपले आर्मीचे ऑफिसर आलेले आहेत, त्यांनी चांगलं प्रशिक्षण दिलं, पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन दाखवलं आणि तिकडनं भरपूर असे युवकांना प्रेरणा मिळाली. माझं हेच हेतू आहे, आम्ही हे उपक्रम, खूप आमदार आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये, भरपूर असे आमदार आहेत जे आपल्याला रोजगार मिळावे आणून देतात, रोजगार मिळावे करून देतात आणि तुमच्या हातात रोजगार सुद्धा निर्माण होऊन देतात. पण असे कमीत कमी आपण मला असं वाटतं एकुलतं एक भोकर मतदारसंघातला आमदार असा असावा की तुम्हाला त्या रोजगाराच्या अगोदर आम्ही प्रशिक्षण सुद्धा देतो. आपलं सीव्ही कसं तयार करायचं, रेझ्युमे कसं तयार करायचं, नोकरी हातात लागल्यावर काय करायला पाहिजे आणि नोकरी कशाला करायला पाहिजे, ह्या गोष्टीचं प्रशिक्षण देतो. मी माझं उदाहरण देते. मी हे प्रशिक्षणचे जेव्हा दौरा सुरू झालेला तेव्हा मी माझंच उदाहरण दिलेलं. माझ्या आयुष्यातलं पहिलं, मला जेव्हा नोकरी लागली तर माझी पहिली पगार केवढी असावं? माझी पहिली पगार तेरा हजार पाचशे रुपये होती. मी वकिलीचा अभ्यास केला, मी माझ्या आजोबांना पाहून वकिलीचा अभ्यास केलं, नोकरीला लागले. माझ्या हातात पहिल्या दिवस माझं जेव्हा चेक आला तेरा हजार पाचशेचं, तो आनंद मला आजही आठवतो. आणि मी माझ्या वडिलांना पहिले फोन लावलेला की मला आज माझ्या मेहनतीची पगार आहे, माझ्या मेहनतीची कमाई मला आज माझ्या हातात मिळालेली आहे. आणि घरी जाऊन जेव्हा मी तो चेक माझ्या आईवडिलांच्या हातात दिला, तो क्षण मी आजपर्यंत विसरू शकणार नाही. त्यामुळे हे जे तुम्हाला आपल्या मनातले भावना निर्माण जे होतील ना, ते अतिशय सुंदर आहे आणि ते तुम्हाला मेहनतीनेच भेटणार. इकडे मला मामा म्हणत होते, तुम्ही इथे का नाही काही फॅक्टरी आणत, इंडस्ट्री आणतात. सरांनी सुद्धा सांगितलं, आपल्याकडे स्किल्ड लेबर तयार आहे का, कुशल बल तयार आहे का आपल्या मतदारसंघात? चला आज नाही पण ह्या हेतूनी पुढच्या पाच वर्षात कुशल बल तयार होईल. तुम्ही रोजगारासाठी कामठ्याच्या बाहेर जाणार तर तुम्हाला सुद्धा कळेल जग कसं चालतं. मी सुद्धा वकिलीचे जेव्हा अभ्यास करत होते आणि नोकरी करत होते तेव्हा हायकोर्टात मुंबई काम केलं. माझं जर प्रमोशन झालं असतं तर मी कुठे गेले असते? सर्वोच्च न्यायालय कुठे आहे? दिल्लीला. मला सुद्धा मुंबई सोडून दिल्लीला जावं लागलं असतं. पण आमचा विचार काय झाला, चला दिल्ली पण नको, मुंबई पण नको, या कामठ्यात आणि कामठ्यामध्ये लोकांना प्रशिक्षण देऊन त्यांना हातात रोजगार निर्माण करून द्या.
आज आपल्या हातात जेव्हा रोजगार मिळेल, पुढच्या पाच वर्षात कदाचित जेव्हा तुम्ही शहरी भागात सगळं फिरून येणार, तुम्हाला सुद्धा वाटेल की नाही, ही मी माझ्या गावात सुद्धा सुरू करू शकतो, असं काहीतरी बिझनेस मी माझ्या गावात पण आणू शकतो आणि पुढच्या पाच वर्षात आपल्याकडे सुद्धा उद्योग यायला सुरू होऊ शकतात. पण त्याच्यासाठी अगोदर आपल्याला पाऊल बाहेर पाडावं लागेल. आम्ही सुद्धा म्हणू नका, आपल्याला घराच्या बाहेर पडलं तर आपल्याला खूप काही जग कसं चालतं कळतं. मी सुद्धा जेव्हा नोकरीला होते तेव्हा बसनी जायचे, ट्रेननी जायचो आणि कोणी कोणालाच माहित नव्हतं मी कोणाची मुलगी आहे म्हणून. ऑफिसमध्ये कोणालाच माहित नव्हतं आणि मी तसंच ठेवलं की कोणाला माहिती पण द्यायला नाही पाहिजे की ऑफिसमध्ये मी कोणाची मुलगी आहे. तेव्हा जाऊन मला व्यवस्थित प्रशिक्षण मिळालं, कोर्टरूम मध्ये कसं बोलतात सरनी मला व्यवस्थित शिकवलं आणि आज मी जे काय आहे माझ्या आईवडिलांच्या कृपेने त्यांनी माझ्यावर ते संस्कार दिले, माझ्या सरनी ज्यांनी मला आज इथपर्यंत घडवलं आणि आपल्या भोकर मतदारसंघाच्या लोकांनी भरभरून आशीर्वाद देऊन आज मी इकडे आपल्या समोर उभी आहे, ते पण आमदार म्हणून. त्यामुळे जग खूप सुंदर आहे. एकदा घराच्या बाहेर पाऊल पडलं तुम्हाला सुद्धा कळेल काय काय आपण आपल्या गावासाठी चांगलं करू शकतो, मी माझ्या गावासाठी काय नवीन गोष्टी आणू शकतो. पण हा पाऊल पहिले तुम्हाला उचलावं लागेल आणि गावातल्या बाहेर जग काय हे बघावं लागेल. आणि त्यामुळे आम्ही हा प्रशिक्षण ठेवला, आपला रोजगार मेळावा ठेवला. रोजगार मेळाव्यात सरनी जसं सांगितलं एकशे वीसच्या वर वेगळे वेगळे कंपनी येणार आहेत. मला सांगा, जर तुम्हाला एकशे वीस कंपनीला इंटरव्ह्यू द्यायला गेलं तर किती दिवस लागतील? किमान दोन महिने. इकडनं तुम्हाला बाहेर जावं लागेल, नांदेडला जावं लागेल, मुंबईला जावं लागेल, पुण्याला जावं लागेल, छत्रपती संभाजीनगरला जावं लागेल, किमान दोन महिने लागतात. आम्ही एका दिवसात एकशे वीस कंपनी आपल्या समोर आणून दिले. सोपी गोष्ट आहे का हे? अजिबात सोपी गोष्ट नाही. पण तुमचं काम व्हावं, तुमच्या हातात रोजगार मिळावं, त्यामुळे एवढे वेगळे वेगळे मोठ्या मोठ्या कंपनीज आपल्या इकडे शंकरराव चव्हाण महाविद्यालय येत आहेत आणि त्या दिवशी आपण ती संधी गमवायची नाही. सरांनी सांगितलं असेल तुम्हाला एक इंटरव्ह्यू दिल्यावर आपलं काम संपत नाही. आपण किमान पाच ते सहा इंटरव्ह्यू द्या. जसं जसं तुमचं शिक्षण आहे त्याप्रमाणे तिथे बॅनर लागतील, तुम्ही कुठे कुठे इंटरव्ह्यू देऊ शकता, तिकडे तुमच्या मदतीला सुद्धा लोक असतील की तुम्हाला कुठे कुठे नोकरीचं इंटरव्ह्यू द्यायला पाहिजे. तसं तुम्ही तुमची किट तयार ठेवा. कृपया करून आपला जो रेझ्युमे आहे किंवा सीव्ही आहे त्याला फोल्ड करू नका, घडी मारू नका त्याची, अतिशय चांगलं वाटत नाही ते. जेव्हा आपण जातो प्रामाणिकपणे जायला पाहिजे, व्यवस्थित कपडे घातले पाहिजे, आत्मविश्वास राहायला पाहिजे की जे काय आज मी करणार.
हा, हॅलो.
चला एक इंटरव्ह्यू मध्ये, पहिल्या इंटरव्ह्यू मध्ये मी घाबरलो, जरा डगमगलो, पण दुसरं, तिसरं, चौथं, पाचवं इंटरव्ह्यू तर माझं व्यवस्थित जाणार.
अहो, आणतो ना नंतर लावतो म्हणलं ना फोन, मी कार्यक्रमात आहे.
आता मी घाबरणार नाही, मला माहिती आहे की इंटरव्ह्यू देण्याची क्षमता माझ्यात आहे. तर ते सगळी गोष्ट तुम्ही त्या दिवशी लक्षात ठेवा. थोडा लवकर पोचा, म्हणजे तुमचा नंबर सुद्धा इंटरव्ह्यू द्यायला लवकर लागेल. आणि हे सगळ्या गोष्टीवर लक्ष ठेवून बावीस तारखेला आपल्या सर्वांना मी विनंती करेल, पालकांना सुद्धा विनंती करेल की तुम्ही तुमच्या लेकरांसोबत सुद्धा या. तुम्हाला कळेल की किती मोठे मोठे कंपनी झालेले आहेत, काय काय कंपनीजचे जॉब ऑफर्स असतात आणि त्याच दिवशी तुम्हाला ऑफर लेटर सुद्धा भेटणार आहे. ऑफर लेटर मिळाल्यानंतर सरांनी सांगितलं एका हप्त्याच्या आत तुम्ही त्या कंपनीला जॉईन करा, कारण ते पण ते पण वाट पाहणार नाहीये, त्यांच्याकडे भरपूर असे लोक येणार आहेत रोजगारासाठी. पण आपण जर जॉईन झालो तर आपलं व्यवस्थित होऊन जाईल. त्यामुळे विनंती करणार मी सगळ्यांना की आपण बावीस तारखेला यावं, त्या रोजगार मेळाव्यात सहभाग घ्यावं. तरुणांना, आपले जे कोण मित्रमैत्रिणी असतील त्यांना सुद्धा सांगा की असा असा रोजगार मेळावा आहे आणि हे आमच्याकडनं प्रयत्न आहे, पहिलं पाऊल आहे आपल्या युवकांना तरुणांना चांगलं करायला. त्यामुळे मी इथेच माझे दोन शब्द थांबवते. आपल्या सर्वांचा सहकार मला बावीस तारखेला तिकडे दिसायला पाहिजे. थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ना.